नमस्कार मंडळी, तर बघा भरपूर पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. इथे दिसत तिथे समोर बघा. आणि आमच्या इथे मिनी वॉटरफॉल झालंय.
गटार पण भरलाय.
आले बघा तुम्हाला पाणी इथे किती तुंबले आणि गटार पण भरले. इथं बघा आमच्या इथली गटार भरली बी आर सीतली आणि डोंगरातून पाणी येते. असं पकडा चित्र. ते बघा, बघताय ना, मिनी वॉटरफॉल.
आम्हाला कुठे बाहेर जायची गरज
बाहेर जायची गरज नाही बघा. <laughs> तिथून थोडा थोडा चालू झालाय. त्या वर्षी लय जोराचा पाऊस पडतोय.
इथे बघ.
तिथे बघा थोडं डोंगरावरून पाणी येतंय. हे तिथं बघा किती, ते बघा तिथे तर बघा किती फास्ट जोराचा असा धबधबा झालाय.
हम्म.
जरा पुढे या हो. हे बघा इथे पण तो खूप फास्ट करतोय हा वाला. आता सगळे असं चिखलाचं पाणी येणार आहे, नंतर चांगलं येईल.
नंतर चांगलं पाणी आहे.
जरा पुढे चला ना पायऱ्यांच्या तिथे समोर बघत चला. आता समोर
आला ते बघ, तिथं पाणीच पाणी. ते माळशेज घाटात आलं.
पाणीच पाणी आहे. <laughs> बघा प्रत्येक ठिकाणी पाणी पडतंय. समोरचा व्ह्यू कसा आहे बघा. या भिजायला सगळ्यांनी ही पण गटार भरायला लागली. अशी छत्री घ्या, मी भिजते. हा बाबा, पुढे तर लय मोठा असेल.
हे बघ, त्या पण तो भरलं गटार.
हो हे नवीन गटार बांधलंय,
एवढं खोल आहे ना, भरपूर खोल आहे. पाच फुटाचा गटार आहे, पाच फुटाचं.
पाच फुटाचं गटार आहे आणि हे पण भरलं. एवढा पाऊस आहे आमच्या इथे.
ते पण भरलं.
हा डोंगर साईड आहे ना, डोंगरातून पाणी येते. एवढा पाऊस लागला. माहूच्या भाषेत पाऊस लागलाय.
गोगल काय बघ, तेव्हा मोठी आली गोगल गाय.
कुठे गोगलगाय मधून पण पाणी पडतंय.
<laughs>
<laughs> बिचारे तिथं थांबले, एवढा पाऊस आहे बघा.
जेव्हा मदत लागली.
नंतर खूप चांगलं पाणी येईल. आता हे गढूळ पाणी आहे सगळं डोंगरातलं.
अरे बापरे होय.
हे तर जास्त एक नंबर. बघा कसं भारी वाटतंय. <laughs> किती खोल.
एवढा पाऊस येतोय की मी एवढ्यातच भिजले. इथे तर बघा, इथे वाहून निघालंय गटार. हे बघा, पूर्ण पाणी बाहेर आलंय. बघा, एवढं तुडून झालंय,
ऍक्च्युली तिथं सात हे झालंय ना, बॉटल
सगळं भरून ठेवलंय कचरा. त्यासाठी ह्या पायऱ्यांवरून नाही पडत होता.
ह्या पायऱ्या नाही पडत.
त्या पायऱ्या आहेत. चला जरा,
तिकडे सी एस एफ वाल्यांची बिल्डिंग आहे, तिथे सी एस एफ वाल्यांसाठी जागा आहे.
हे बघा.
बस नको.
हम्म शेवाळे तिथे नको जायला, चप्पल सारखे.
हम्म.
चला परत उतरूया, नाही तर पडेन खाली मी.
बस पडता पडता.
आता मी पडता पडता वाचले इथून. शेवाळे झालेत पूर्ण, स्लीपर घालून आली साधी. आता समोरचा व्ह्यू बघा, सगळं भरलंय, सगळे रस्ते पण भरायला लागलेत आता पाण्याने. हे बघा, सगळे रस्ते भरतायत पाण्याने. बघा कसे चालतायत ते.
चला, आज आम्ही आज आम्ही तीन वाजता जाणार आहोत भिजायला.
आम्ही जाणार बाबा भिजायला आज. बघा हे पाणी बघा.
डोळे फिरतात.
हा डोळे फिरले माझे पण पाणी बघून.
हम्म.
भरपूर पाऊस आहे. हे बघा, फुलपाखरू पकडलाय, सोडते आता. असाच बसला होता खाली. हो हातावरती घ्या, पकडा हातावरती पकडा.
कशाला पकडायचं बरं?
हे बघा, हे बघा, हातावरती बसले. पकडा, सोडा ह्याला, सुटत नाही.
फुलावर बसलाय.
हा फुलावर बसलाय.
मला नको पैसे फिरायचं.
ही बघा, ही हे फुल नाहीये, हे काटेरी झाड आहे.
हे बघ, माझ्यावर नाही बसू दे, मी फुल नाही आहे ना. नको रे, जाऊ दे दुसरं.
काटेरी झाड आहे हे.
हेच काल माझ्या पार खिडकीवर होतं. हा, मग काल तुला दाखवलं नाही का मी?
जाऊ दे, गेला. आम्ही प्लॅनिंग केले फिरायला जायची, आम्ही तयार झालोय. आता या दोघी परत ड्रेस चेंज करायला गेलेत बघा.
लेट कमर्स येतात.
हे बघा, सगळ्यात लेट. वाटलं पण नाही येणार म्हणून पण आल्या. अजून दोघी यायच्या बाकी आहेत. हळू हळू. दुसरा मेंबर पण आलाय बघा.
मला लेसन्स नको देऊस, मला सगळं माहिती आहे.
थांब, आवाज.
हाक मारा.
तीन चार वेळा फोन फोन नको तीन चार तास म्हटला मी चालली आहे.
आला आला आला. हा चौथा मेंबर आलाय, पाचवा मेंबर येतोय.
कोण कोण चालले, कशाला चाललंय?
फायटिंग मध्ये ये, ह्याला ह्याला रडवते मी.
या आधी ये.
चला, हा चौथा मेंबर आणि पाचवा मेंबर पण येत आहे.
तू ब- चिव मा ह्याच्यावर ये, मांडीवर ये.
तू मांडीवर ये.
तू माझ्या मांडीवर.
बघा, ही लेट माणसं आहेत.
भाभी तिथे बस.
मी
बस माझ्या मांडीवर.
तीन ड्रेस चेंज केले आणि शेवटी चौथ्या ह्याच्यावर आले.
मी जेवढे पण काढले सगळ्याचे इलास्टिक खराब, हे खराब, ते खराब.
बघा, चौथ्यावरती आले. आ जाओ.
शेवटी बंगालीमध्ये इज्जत आहे ना म्हणून रोड.
आता आम्ही सगळेजण पहिल्यांदाच चाललोय.
हाय, आम्ही चाललो धबधब्याला भिजायला.
भिजायला चाललोय, भिजायला. बघूया आता धबधबा आहे का नाही ते. पुढे बसलाय ग्रंथ आहे आणि चंदन, इथे कृतिका आणि माऊ.
किती लोक भिजतायत माहितीये? आम्ही आलो ना आमच्या कॉलनी मध्ये.
छोटा पॅकेट.
ही तितिक्षा.
अरे मैं क्यों डरती हूँ, मेरे सिवा कौन करने वाला, इसीलिए मैं
क्यू बघा इथं धबधबा चालू झालाय, पण जागा नाही.
अरे, इथे जागा कुठे जायची?
अरे बघ वरती बघ, थांबवा थांबवा.
थांबू का गाडी?
बघा मुलांची चढ म्हणजे चढण चालू आहे आता वरती जायची. बघा आमच्या बीआरसी मधला मिनी धबधबा.
चावी घेतला का तुम्ही?
ए हात दे ग्रंथ, हात दे.
ए, चल वरती. कृपा, वर ये.
हा चल चल.
चला चला.
माऊ इथं रेनकोट घालून उभी राहिले.
हा भिजायला इथून आहे ना आपण आपणच.
ओ ओ ओ व्हिडिओ तरी काढा, थांबा ना, व्हिडिओ काढा ना. पकडा. ए हात द्यायला थांबा.
हो हो हो, जायचं जायचं पिल्लू. चढले राहिले ना इथे सगळं पाणीच पाणी आमच्या कॉलनीमध्ये, कुठे जायची गरजच नाही.
डायरेक्ट खाली जायचं, डायरेक्ट. चंदन कुठे गेला?
आहे आहे चंदन आहे तिथे. ए चंदन,
अरे देवा, हे बघा व्हिडिओ आता चालू झालाय.
हो हो चाललं.
मग अशी त्या वॉटर म्हणजे तिथे भिजलो, आता आम्ही इथे आलो. इथे बघा एकदम उखळ पाणी स्वच्छ. माऊ इथे, माऊला भिजायचा रेनकोट काढला माऊनी शेवटी.
काय केलं बाबू?
इथे बघा पाणी कसं आहे.
हा
आऊ.
हा.
तू भिजली.
एक मिनिट. अरे माऊ, माऊ कशी घाबरते, भिजायचं तर आहे तिला, अरे घाबरते.
अरे नाही घाबरायचं पिल्लू, पिल्लू घाबरायचं नाही. नाही व्हिडिओ व्हिडिओ.
मला दोन वाजले मठात जायला.
आता बघा आम्ही या पाण्याखाली भिजलोय सगळ्याजणी.
आणि मी तपस्या करते, हिला दाखव.
हा
हा हे बघा, ही तपस्या करते. आज गुरुपौर्णिमा आहे ना, हिला फळ भेटणार आहे मोठा भेटला माझ्या.
हो. काय करू, तपस्या कशी करतात ना असंच उभं राहून?
बसा जरा डोंगरावर जाऊन बसा. पाणी
घ्यायची ते पोच तुम्हाला घ्यायची ते पोच.
हा हा दाखव ना कशी घ्यायची,
ए दाखव कसली
कशी तपस्या.
कशी तपस्या बघ.
दाखव दाखव तसं.
हा हा थांब थांब थांब.
सरक मग तिकडे, सरक तिकडे.
चप्पल घे तिकडे.
तर काय चप्पल गेली बाबा.
चप्पल चप्पल काढ ना.
पाण्यातून काही यायला नाही पाहिजे, लक्ष ठेवा.
चप्पल जाते वाहून, काढू नका. नको ना.
ए तू तू तिथं तिच्याकडे
नाही आता
हे कर ना असं तपस्याला बसले.
जा. हा तपस्या करतायत बघा.
हे कशी पोत दाखव.
बाबा अशी
चप्पल आहे बघ पायात.
तपस्या.
हे तपस्या
तेव्हा दोघी तेव्हा हा कुणाची तपस्या करतात काय माहिती.
या भागात
मी काय मी व्हिडिओ काढण्यासाठी आहे फक्त. बघा बघा हे कसं अन्याय झालाय माझ्यावर.
तपस्या करायला बसले.
फुल एन्जॉय, मजा वाटते.
बाय
आम्ही सगळ्या म्हणजे एकत्र पहिल्यांदा आलो असं फिरायला, आता सगळे वेगवेगळे येतात.
बाय.
फिरायला जायचं होतं पिकनिकला, म्हटलं चला हिला पिकनिकला घेऊन.
हा आमचा थर्टी फर्स्ट पासून चाललाय.
हे रिसॉर्टचे पैसे वाचले फ्री मध्ये,
रिसॉर्ट, हा रिसॉर्टला जायचं होतं, पैसे वाचले.
फ्री भेटलं.
पाणी बघा किती स्वच्छ आहे.
बघून ये, असेल तर आम्हाला बोलव. चल ना.
अरे पण गेलो तर कोणतरी आलं की जागा झालं आपली.
पण काय झालं इथे आता? हे हा झालाय आता एन्जॉय.
हा तो
आता हा झालाय, चला दुसरीकडे जाऊया.
बसायला पण जागा नाही, बसलो असतो ना तिकडे जाऊन.
मुली बसल्या तिथं.
ते दोघं कुठे म्हणताय? दोघं तिकडे जाऊया वरती.
ए तिकडे जाऊया.
चला चला एकदा जाऊन तरी
आधी तुम्ही थांबा, आम्ही जातो आणि मग या तुम्ही.
अरे वा,
व्हिडिओ व्हिडिओ काढ. हा मी मला आवाज मी घेऊन येतो तुम्हाला.
या बघा या तिघी बसल्या तिथे. माऊ इथं बा, ए इथं बा. इथं खाली सगळे दिसतायत. आम्ही चाललोय वरती. किती गर्दी आहे, गर्दी भरपूर वाढली आहे. बघा गर्दी किती वाढली. असू दे चला.
कुठं चालू आहे? माऊ भिजा, माऊ भिजू नये म्हणून बघा छोट्या छोट्या पाण्यामध्ये एन्जॉय करताना किरण दादा. छोट्या खेकड्यांची वाट बघत असताना एन्जॉय चालू आहे बाप लेकीचा.
माऊद मोठ्या पाण्यामध्ये घाबरते तर इथे छोट्या पाण्यामध्ये घसरगुंडी खेळते वाटतं. कसं वाटतंय माऊ? आता पप्पा पण, आता पप्पा पण,
हळू हळू चंदन, माऊ हळू.
अरे पप्पा पण घे घसरगुंडी करतायत ते दोघं पण.
हे ये जागा जाईल.
आले आले आले. याय, अरे घसरलं का?
ये घसरलो.
माऊ बघा, माऊची रिएक्शन. माऊ बस खेकडा आता पकड पकडा. आम्ही इथं जातो, आम्ही चाललो इथे.
अरे व्हिडिओ चालू आहे इथे, सगळे जण बसलेत बघा, सगळे इथं बसले बघा. समोर कसं वाटतंय.
व्हिडिओ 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 आता व्हिडिओ.
हे गेले तर आतमध्ये आणि ही पण चालले. हा चल चल, अ नका येऊ नका येऊ.
कालवणच होऊन जाईल.
सगळ्यांना खाली ठेवून आम्ही तिघं आलो वरती आणि इथे पण एक धबधबा होता, तर त्यांना ठेवलं खाली, नको वरती, कारण की वरती यायला जमणार नाही. आम्ही दोघे इथे बसता पाण्यात बसून मजा करतोय आणि हे आमचा व्हिडिओ काढतोय. फुल एन्जॉय करतोय आम्ही खूप.
ए केला चालू. हवा जास्त पाणी आला,
उलटी ए उलटी ए उलटी.
जास्त पाणी आलं.
हौस भारी,
हौस भारी ना आतमध्ये.
तू थांब जरा, तुला दाखवतो.
आली मी इथपर्यंत येऊन गेली आता.
नाही तू माहिती
अरे उलटी उलटी खाली बोलवतायत.
काय हो, ढकलू नको.
हा
हे कोण आले? पोलीस. हा येऊ दे ना, काय करतो आम्ही? अगं इथेच आहे तो बघ.
या या चला या, घसरत घसरत या.
जाऊ दे कशाला?
हे मी पण येणार.
सेक्युरिटी आले तर सेक्युरिटी.
भिजलेत बघा. आता मी दुसऱ्या लोकेशन वरती चाललोय.
असू दे, बस बस बस. आज हे दिवसभर भिजते. सकाळी बारा बारा हा बारा सव्वा बारा वाजल्यापासून जी भिजते ना ती आतापर्यंत भिजते. फक्त मध्ये एक तास जेवायला आंघोळ केली तेवढीच तिने.
हिला लय व्हिडिओची सवय हा, बरोबर करेल.
नाही घाबरली ना? नाही घाबरायचं.
करून तर तो मुलगा एवढा त्याला रडायलाच यायला लागला.
आम्ही आता भिजलो भरपूर बघा. मग आपण भिजलोय ना? तुला आवडलं?
सुमुखला व्हिडिओ पण करायला जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही,
नाही घाबरली ना?
मस्त वाटत.
व्यवस्थित आहे.
हा मग
माऊ नाही.
अगदी मोठा.
आता तिसऱ्या लोकेशनवर आलोय, म्हणजे चिखलात नाचायला आलोय. आता बघा ही मोठा बहीण नाचायला लागली आता. बघ बघ बघ, आमचं लहान बाळ मोठा बॅग इथं तोड करून.
आता तिथे बसायचं दिसते, तिथे पाणी नाही काय नाही तिथे.
हा हा चला चला, चिखल चिखला चिखला. आम्ही ते ग्राउंड मध्ये आलो, क्रिकेट ग्राउंड मध्ये बघा. एवढं पाऊस चालू झाला ना, भरपूर पाऊस झाला. अरे बघा बघा सगळे.
आता मी कुठे जाऊ? मी पण जाते. बाय. लगेच ना सगळे. समोरचा व्यू डोंगर दिसतच नाही. समोरचा कुठे गेला का? हा इथे बघा कुठे गेला बघा. इथं डोंगर दिसत नाही. इथं बिल्डिंग आहेत ना, ह्या मागे डोंगर आहे, तो डोंगर दिसत नाही. पूर्ण धुकं झालंय, पूर्ण धुकं झालंय. आम्ही पावसात खूप मजा करतोय खूप. समोरचा व्ह्यू बघा. अरे हे हा व्ह्यू नाही,
हाच बघा.
हा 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 समोरचा व्ह्यू बघा. मग अशी ढगांनी पूर्ण झाकलं होतं, आता परत आबा निघालाय, ढग निघाला. इथं चिखलात चाललाय खेळ ह्यांचा. हे बाय बघा, ही ही कांगारू, कांगारू कसं चाललंय बघा. हे चिखलात मजा करतायत. अगं ग ग ग ग चिखलातल्या म्हशी बघा, ह्या चिखलातल्या म्हशी आहेत. <laughs> चिखलातल्या म्हशी बसल्या. भाभी जाओ जल्दी जल्दी जाओ.
तरंगायला होते.
नाही मी नसते येत, तुम्ही म्हशी आहे म्हश्या चिखलातल्या. बघा बघा चिखलातून कशी माकून आले. चिऊ किती किती ही झालीस. आमच्या तर चांगले फोटो काढून झालेत, व्हिडिओ काढून झालेत. ही ती आता बघा, ही माऊ चिखलात पोहायला लागली. <laughs> माऊ कुठं पण पोहते यार. चिखलात पोहली ग, चिखलात पोहली. अरे माऊ कशात पोहते? त्या पाण्यात. माऊ माऊ आली पळत पळत.
तिकडे जा. थांब थांब, पहिलं माव पहिलं मावलं दे.
तू पण जा.
माव जा, जावा दोघ जण.
माऊ चालले पळत.
हा बस बस,
बस बस या. अरे माऊली जा सकता टन मारला पण लगेच.
दमल्या.
ए साईडला वा, साईडला वा. ग्रंथात झोप ना. ई. चला चला निघा. ही बाई ही बाई तितिक्षा आणि चिऊचा हात धरून माऊ निघाले. हळू हळू हळू. मोठं सगळे सगळे निघाले आणि माऊ परत बसले डबक्यात. माऊ चल, अगं जायचं बस झालं. आता सगळे बसलेत गाडीत परत. चला ते बघा स्वच्छ व्हायला कृतिका, पाण्याचं हे जास्त आहे.
एवढी सगळी कॉलनी सोडून, एवढे चांगले धबधबे सोडून हे बघा, हे गटारात आले ते बघा, हे बघा या बाईक, हे बघा, हे बघा. आता यांची मजा बघा बाहेर पडताना. या या एकेकांनी या.
आम्ही आता बघा हा गटार आहे ना, त्या गटारात स्वच्छ पाणी येतं. इथे आम्ही स्वच्छ धुवून निघालोय सगळ्या जणी, पूर्ण स्वच्छ झालोय सगळ्या आम्ही, फक्त मुलींना नाही केले. माऊ बघा समोसा खाते इथे, चिव पण खाते आणि मुलं पण समोसा खातात. आम्ही परत उतरलोय त्याच ठिकाणी धबधब्याच्या इथे. धबधब्यांचा आता हे वाढलाय, जोर वाढलाय, फोर्स वाढलाय. आणि इथं गटार पण बघा किती भरले. मगाचपेक्षा बघा अजून गर्दी वाढली, गर्दी वाढतच चालली, वाढतच चालली. बघा वॉटरफॉल,
तू आणि रुपा जा, मी नाही.
सगळे इथं फोटो काढायला उभे आहेत. चिव जा चिव, खाते अजून टाक तोंडात. हा बस. आता आम्ही परत आलोय त्याच ठिकाणी, त्याच घरी जाता जा.
रिटर्न घरी चाललोय. ह्यांना मस्ती आहे परत तिथे जाऊन फिरायची.
हिचा पाय मोडलाय, माझा हात दुखतोय, काय माहिती कशा ह्यांनी पाडलंय, ह्यांनी पाडलं मला, तुम्ही तिथे पाडलं हो.
तरी कोणी तेव्हा लागलं
माझा हात ते जॉईंट दुखायला लागलाय आता, फ्रॅक्चर फ्रॅक्चर झाला हात माझा आणि हिचा पाय पण माझ्यामुळे.
हा इथंच गुडगाव.
माझा गुडघा हिच्या पायाला लागला होता. आता या बाकीच्या आमच्या गेल्या बघा तिकडे चालले दिसतायत ना. आता मी पण जाते तिकडे.
रुपा, मी पडलो. मा उडी मार, मार उडी.
मारुडी <laughs> या दोघींच झालंय. आता मी कसं सोडत तिला.
तिथे जा, तिथे जा, त्याच्यात जा.
आता माऊ गटारात जाणार आहे. म्हणजे गटार म्हणजे स्वच्छच पाणी आहे, गटार नाहीये. एक्सप्लेन करना पडतंय. झोपा. माऊ बसली या पाण्यात खेळायला लागले आता. <laughs> माऊची मजा, फुल मजा, फुल मजा. जा तू पण लोळ. माऊची मजा, माऊ माऊ माऊ.
हो चल. माऊ बघ कशी एन्जॉय करते.
अरे अरे पडले. ग्रंथ आहे, ग्रंथ आहे साईड. चड्डी निघाली माऊची, चड्डी लूज झाली. इथे या दोघी माया लेकी आणि इथे ह्या दोघी बहिणी बहिणी.
बस बस, किती झोपणार आहेस? आमच्या गाडीत मेंबर बसलेत. आता आम्ही घरी चाललोय. आम्ही दुपारी तीनला आलोय, आता साडेसहा होत आले, साडेसहा वाजलेत. आता आम्ही घरी चाललोय भिजून. जरा आता आता संपलो.
चला आता.
खूप भिजलो, खूप भिजलो. तीन तास, साडेतीन तास कंटिन्यू भिजलोय. तर आज आमचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, बी आर सीचे धबधबे बघून कसं वाटलं, ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, bye bye.
Bye bye.